नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. श्री विष्णुपुराण प्रथम अंश अध्याय दोन. पराशर ऋषी म्हणतात, हे द्विजश्रेष्ठा, सर्गकाल जेव्हा येतो त्यावेळेला गुणांचं साम्यावस्था रूप असलेले प्रधान जेव्हा विष्णूच्या क्षेत्रज्ञ रूपाने अधिष्ठित होते तेव्हा महतत्वाची उत्पत्ती होते. उत्पन्न झालेले महान हे प्रधान तत्वाने आवृत्त केले. महत्तत्व सात्विक, राजस आणि तामस असं तीन प्रकारचं आहे. परंतु ज्याप्रमाणे एखादं बीज वरच्या टरफलाने काय संपूर्ण बाजूनी झाकलेलं राहतं, तसं हे त्रिविध महत्तत्व प्रधान तत्वाने सगळ्या बाजूनी व्याप्त आहे. पुन्हा त्रिविध महत्तत्वानेही वैकारिक म्हणजे सात्विक, तैजस म्हणजे राजस आणि तामस भूतादी तीन प्रकारचा अहंकार उत्पन्न झाला. हे महामुने, त्रिगुणात्मक असल्यामुळे भूत आणि इंद्रिय आधीचं ते कारण आहे. आणि प्रधान जसं प्रधानाने जसं महतत्व व्यापक झालेलं आहे, व्याप्त झालेलं आहे, तसं महत्तत्वाने हा अहंकार व्याप्त आहे. भूतादी वगैरे जो तामस अहंकाराने विकार होत त्याच्यामध्ये शब्द तन्मात्रा आणि त्यापासून शब्द ज्याचा गुण आहे अशा आकाशाची रचना केली, म्हणजे तामस अहंकाराने. त्या भूतादी तामस अहंकाराने शब्द तन्मात्रा रूप आकाशाला व्याप्त केलं. म्हणजे हे एकावर एक आवरण आहेत. मग शब्द तन्मात्रा रूप जे आकाश आहे त्याच्यामध्ये विकार उत्पन्न झाला आणि स्पर्श तन्मात्र तयार झालं. ते जे स्पर्श तन्मात्र आहे त्याच्यामुळे बलवान असा वायू उत्पन्न झाला, त्याचा गुण स्पर्श असा आहे. शब्द तन्मात्रा रूप आकाशाने या स्पर्श तन्मात्रा रूप वायूला आवृत्त केलेलं आहे. नंतर वायूमध्ये विकार उत्पन्न होऊन रूप तन्मात्रेची सृष्टी निर्माण झाली, म्हणजे रूप तन्मात्रायुक्त असं सृष्टी म्हणजे तेज उत्पन्न झालं आणि त्याला त्याचा गुण म्हणजे रूप आहे, म्हणजे वायूपासून तेज उत्पन्न झालं. स्पर्श तन्मात्रा रूप वायूने या रूप तन्मात्रावाल्या तेजाला आवृत्त केलेलं आहे. पुन्हा हे तेज जे आहे त्यामध्ये सुद्धा विकार उत्पन्न झाला आणि रसतन्मात्रेची रचना झाली.
रसतन्मात्रा रूपने रस गुणावाला गुण असणारा जल निर्माण झाला झाले. रसतन्मात्रावाले जो रसतन्मात्रावाला जे पाणी आहे, जल आहे, त्याला रूप तन्मात्रामय तेजाने आवृत्त केलं. म्हणजे मी जसं सांगितलं, हे एकावर एक आवरण आहेत. आवृत्त केलं म्हणजे काय, एकावर एक आवरण आहेत. मग त्या जलामध्ये विकार उत्पन्न झाला आणि गंध तन्मात्रा रूप सृष्टी निर्माण झाली. त्यापासून पृथ्वी उत्पन्न झाली, तिचा गुण गंध असा आहे. हे जे आकाशादी भूतां म्हणजे भूतांमध्ये ज्या तन्मात्रा आहेत, म्हणजे गुण वगैरे शब्द आहेत, त्यामुळे त्याला गुणरूप असं म्हटलं जातं. तन्मात्रांच्यामध्ये विशेष असा भाव नाही, कारण त्याच्यामध्ये शांत, घोर किंवा मूढ अशी अवस्था नाही, त्यामुळे त्याला अविशेष असं म्हटलं जातं. अशा प्रकारे तामस अहंकारापासून हे भूत तन्मात्रा रूप सर्ग निर्माण झाला, म्हणजे पंचमहाभूत. दहा इंद्रिया तेजस म्हणजे राजस अहंकारांनी आणि त्यांच्या ज्या अधिष्ठात्री देवता आहेत त्या वैकारिक म्हणजे सात्विक अहंकारांनी उत्पन्न झाल्या असं म्हटलं जातं. या प्रकारे इंद्रियांच्या अधिष्ठाता दहा देवता आणि अकरावं मन हे वैकारिक म्हणजे सात्विक समजलं जातं. हे द्विज, त्वक, चक्षु, नासिका, जिव्हा आणि श्रोत्र हे पाच जे ज्ञानेंद्रिय आहेत ते बुद्धीच्या साह्याने शब्दादी विषयांना ग्रहण करतात. हे मैत्रेय, पायू म्हणजे गुदा, उपस्थ म्हणजे लिंग, हस्त, पाद आणि वाक हे जे पाच कर्मेंद्रिय आहेत त्यांचं जे कर्म आहे म्हणजे मलमूत्राचा त्याग, शिल्प, गती आणि वचन हे आहे. आकाश, वायू, तेज, जल आणि पृथ्वी ही जी पाच महाभूत आहेत ते क्रमशः शब्दस्पर्श या रूपा गुणांनी युक्त आहेत. हे पाच भूते शांत, घोर आणि मूढ आहेत, म्हणजे सुख, दुःख आणि मोहयुक्त आहेत, म्हणून यांना विशेष असं म्हटलं जातं. या भूतांमध्ये वेगवेगळ्या नाना वेगवेगळ्या प्रकारच्या शक्ती आहेत, म्हणून हे एकमेकांना एकमेकांमध्ये मिसळल्याशिवाय संसाराची रचना होऊ शकत नाही. म्हणून हे एक दुसऱ्यांच्या आश्रयाने राहतात. आणि जेव्हा महत्त्वापासून विशेषपर्यंत प्रकृतीचे जे सगळे विकार आहेत ते पुरुषांनी अधिष्ठित झाले की मग एकमेकांमध्ये मिसळून एक त्या प्रधान तत्वाच्या कृपेने अंडाची उत्पत्ती झाली, त्याला आपण ब्रह्मांड म्हणतो. हे महाबुद्धे, पाण्यात जसा बुडबुडा असतो तसं ह्या भूतांनी संपूर्ण संपूर्ण गोलाकार झालेलं आणि जलावर स्थित असं महान अंड ब्रह्मांड जे आहे त्याला हिरण्यगर्भ असं म्हणतात. आणि हे विष्णूचं अतिउत्तम प्राकृत असा आधार झालेला आहे. त्याच्यामध्ये ते अव्यक्त स्वरूप जगतपती विष्णू व्यक्त हिरण्यगृ गर्भरूपाने स्वतः त्यामध्ये विराजमान आहेत. म्हणजे ज्याला आपण परमेश्वर म्हणतो साध्या भाषेमध्ये, ते हिरण्यगर्भ जो आहे त्याचा जो उल्ब आहे, उल्ब म्हणजे गर्भावरती जी वर असते तो आहे सुमेरू. दुसरे पर्वत हे जरायू म्हणजे गर्भाशय, आणि समुद्र हे गर्भाशयस्थ रस म्हटले जातात. म्हणजे अंड म्हटलं की आपण त्याच्यामध्ये जसा बलक असतो, रस असतो, त्या प्रकारचा हा रस सांगितलेला आहे. हे विप्र, त्या अंड्यामध्ये पर्वत, द्वीपादीचे आणि समुद्र, द्वीपादीसहित समुद्र, ग्रहगण असं संपूर्ण लोक तथा देव, असुर, मनुष्य हे सगळे प्राणीवर्ग त्या ठिकाणी प्रकट झाले. ते अंड पूर्वीपेक्षा दहा दहा गुणांनी अधिक असं जल, अग्नी, वायू, आकाश आणि भूतादी म्हणजे तामस अहंकाराने आवृत्त आहेत आणि भूतादी महत्त्वाने ते घेर घेरलेले आहेत म्हणजे चारी बाजूला. आणि या सर्वांच्या सहित जे महत्त्व आहे ते अव्यक्त प्रधानाने आवृत्त आहे. ज्या प्रकारे नारळ नारळाच्या बाजूला बीजामध्ये बाहेरून पुष्कळ आवरण असतात त्याप्रमाणे तसं हे अंड सात प्राकृत आवरणांनी घेरलेलं आहे. त्याच्यामध्ये स्थित असलेले स्वतः विश्वेश्वर भगवान विष्णू ब्रह्मा होऊन रजोगुणाचा आश्रय करून या संसाराची रचना करायला प्रवृत्त होतात. धन्यवाद.